नाशिक महानगरपालिकेच्या तरंग तलावावर बाळगोपाळांना जुलमी कायद्याचा त्रास. तरंग तलाव बाळगोपाळांना पंचेचाळीस मिनिटांसाठी ऐंशी रुपयाचं तिकीट आकारण्यात येतं. तसेच शनिवारी रविवारी फक्त पासधारकांनाच एंट्री मिळते. तिकीटधारकांना बंदी ठेवतात. त्याचप्रमाणे पोहण्याचा हौदाच्या काही टाईल्स तुटल्या आहेत. क्लोरीनचे प्रमाणही जास्त आहे. यामुळे त्वचा काळी पडते. सुट्टीचे दिवस असल्यामुळे बाळ गोपाळांचा पोहण्याचा ओढा असतो. अशावेळी असे चुकीचे कायदे अंमलात आणून बाळ गोपाळांना मुद्दाम त्रास दिला जातो. आज दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस सेवा दलाचे शहराध्यक्ष डॉक्टर वसंतजी ठाकूर यांच्या आदेशाप्रमाणे ब्लॉक अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे यांच्या वतीनं विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं की लवकरात लवकर या गोष्टीवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या प्रसंगी माजी नगरसेवक पोपटराव हगवणे, उपाध्यक्ष उमेश चव्हाण, लहू जाधव, अजित खान, राजीव गांगुर्डे, अली राजा, जाहिद अली, प्रकाश चंदनसे, सिराज खान, रवी पाटील, प्रवीण हिरे, दीपक शिरसाट, शिवा जाधव व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज नाशिक रोड सेवादल काँग्रेसच्या वतीनं नाशिक रोडच्या विभागीय अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं. नाशिक रोडमधील जे जल तरण तलाव आहे त्यामध्ये जे विद्यार्थी आज सुट्ट्या लागल्या आहेत मुलांना गेल्या एक महिन्यापासनं, तर त्यांना तरण तलावामध्ये शनिवार रविवार हा मज्जाव करण्यात आला. तर सांगतात की तुम्ही जे मासिक पास पासधारक आहेत त्यांच्यासाठी शनिवार रविवार आहे, मुलांसाठी नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का जे विद्यार विद्यार्थी आता सुट्ट्यामध्ये जो मनमुराद आनंद घेत आहेत त्या आनंदावरती विरजण टाकण्याचं काम नाशिक महापालिका करते. ते ऐंशी रुपये तिकीट आकारून मुलांना प्रत्येक वेळी ऐंशी रुपये देणं घरच्यांना शक्य होत नाही. तर आम्ही सेवादलाच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे की ते ऐंशी रुपये तत्काळ कमी करून त्यावरती काही जुजबी फी आकारून मुलांचा हिरवळ होणार नाही या दृष्टिकोनातून महापालिकेने तत्काळ यावरती निर्णय घ्यावा आणि त्या पाण्यामध्ये क्लोरीन फार प्रमाणात आहे, ते क्लोरीनचं प्रमाण कमी करण्यात यावं आणि जो हौद आहे पोहण्याचा त्याला काही फरच्या तुटलेल्या आहेत जेणेकरून त्या मुलांच्या पायाला लागतं, कोणाच्या हाताला लागतं, अशा स्वरूपाच्या इजा होतात. त्या इजा हानिकारक आणि आणखीन प्रकार होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही महापालिकेला निवेदन दिलं आहे की ह्या गोष्टीवरती तत्काळ महापालिकेने नियोजन आखावं, अन्यथा नाशिक शहर सेवादल काँग्रेसच्या वतीनं व नाशिक सेवादल काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही या महापालिकेला इशारा दिलेला आहे.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.